shantivan हे Chicholi या गावामध्ये असून नागपूरपासून साधारणतः 16 किलोमीटर अंतरावर नागपूर काटोल रोडवर हे स्थित आहे. येथे जागतिक दर्जाचे बाबासाहेब डॉक्टर BR Ambedkar स्मारक व सामाजिक व सांस्कृतिक प्रशिक्षण केंद्र स्थापण्यात आले आहे, जे थायलंड आर्किटेक्चर स्टाईल व भारतीय आर्किटेक्चर स्टाईल यांचा सुरेख संगम आहे. हे संपूर्ण बांधकाम बघितल्यानंतर आपले डोळे दिपून जातात. शांतिवनाच्या या संपूर्ण प्रकल्पाचे श्रेय धम्मसेनानी तसेच बाबासाहेबांचे विश्वासू वामनराव गोडबोले यांना जाते. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला उपासकांसाठी उपोसथघर बांधण्यात आले. म्युझियमच्या मागच्या बाजूला अत्यंत सुंदर अशी थायलंड स्टाईलमध्ये बांधलेली आनापानसती वास्तू आहे, ज्यामध्ये बुद्धिस्ट मेडिटेशन पद्धतीनुसार आपल्या श्वासावर चित्त एकाग्र करण्याचे प्रशिक्षण दिले जाते. सामाजिक व सांस्कृतिक कार्यामध्ये आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सर्व सोयींनी सुसज्ज असे 3 मजली हॉस्टेल उभारण्यात आले. इतक्या उच्च प्रतीच्या सोयीसुविधा बांधताना केलेले काटेकोर नियमांचे पालन, प्रकल्पाचे ध्येय बघून येणाऱ्या काळामध्ये समाजाला सांस्कृतिक व सामाजिक भावनेतून प्रगल्भ करण्याचे कार्य हे shantivan निश्चित करेल, यात काहीच शंका नाही. हा प्रकल्प सध्या भारतीय बौद्ध परिषद ट्रस्ट नागपूरतर्फे राबवला जात आहे. हा प्रकल्प सामाजिक व सांस्कृतिक भावना विकसित करण्याच्या दृष्टीने निर्माण करण्यात आला आहे. आता महाराष्ट्र शासनाचे सामाजिक न्याय विभाग ही सामाजिक गरज म्हणून या प्रकल्पाचा विकास करत आहे आणि त्यासाठी 40 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. नागपूर सुधार प्रन्यास या विकासासाठी नोडल एजन्सी म्हणून कार्यरत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दृष्टिकोनाची सार्वजनिक गरजपूर्ती, आवश्यक प्रेरणा, प्रोत्साहन, अनुयायांना योग्य मार्गदर्शन, उपासकांना धम्म प्रशिक्षण तसेच विद्यार्थ्यांच्या मनाचे योग्य जतन हे या प्रकल्पाचे उद्देश. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ब्लॉक व मास ट्रेनिंग सेंटरची इमारत ही संपूर्णपणे भारतीय शैलीमध्ये बांधण्यात आली असून संपूर्ण प्रकल्पाचे नियंत्रण या इमारतीमधून पार पडेल. तसेच शिक्षकांना ट्रेनिंग द्यायची सुविधाही याच इमारतीमध्ये असेल. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटचे मुख्य कार्य म्हणजे खुला संवाद तयार करणे, आजीवन शिक्षणासाठी कार्यक्रम तयार करणे तसेच सर्वसमावेशक कार्यक्रम तयार करून समुदायांना सहभागी करून घेणे. या केंद्राच्या तळमजल्यावर 10 कर्मचाऱ्यांच्या क्षमतेचे प्रशासन कार्यालय, 60 लोकांच्या क्षमतेचे प्रशिक्षण सभागृह आणि 60 लोकांच्या क्षमतेचे ग्रंथालय व ई ग्रंथालय असेल, जिथे अभ्यासकांना संशोधन केंद्राच्या विचारानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकरांचे साहित्य उपलब्ध असेल. टीचर्स कॉटेज हे भारतीय व थायलंडच्या वास्तुकलेचे उत्तम मिश्रण करून बनविलेल्या वास्तूचे अप्रतिम उदाहरण आहे. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला पब्लिक टॉयलेटसाठी सुंदर बिल्डिंग बांधण्यात आलेली आहे. प्रवेशद्वाराच्या आत शिरल्याबरोबर आपल्याला उन्हात सोन्यासारखा चमकणारा पगोडा स्टाईलमध्ये बांधलेला मेमोरियल व म्युझियम दृष्टीस पडतो.
विपासना केंद्र थाई शैलीत बांधण्यात आले आहे. जुन्या म्युझियममध्ये बाबासाहेबांच्या सगळ्या दुर्मिळ वस्तू संग्रहित करून ठेवण्यात आलेल्या आहेत. इथे बोर्डवर सगळ्या वस्तूंचे फोटोज लावलेले आहेत. आपण आला तर आपल्याला प्रत्यक्ष बघता येईल. शांतिवनाच्या या संपूर्ण प्रकल्पाचे श्रेय धम्मसेनानी तसेच बाबासाहेबांचे विश्वासू वामनराव गोडबोले यांना जाते. या प्रकल्पासाठी भूमिदान करणाऱ्या महादायिका गोपिकाबाई ठाकरे यांचेही फोटो आहेत. त्यांना बघितल्यानंतर धन्य वाटते, कारण 1958 मध्ये त्यांनी या प्रकल्पासाठी जवळजवळ 11.5 11 एकर जमीन दान दिली होती. वरून संपूर्ण प्रकल्प बघितल्यानंतर आपण कुठेतरी दक्षिण आशियामधल्या देशात असल्यासारखे वाटते. खूपच मनोहारी दृश्य डोळ्यासमोर येते व या प्रकल्पाच्या भव्यतेची कल्पना येते. येथून नक्कीच आंबेडकरी विचार पुढे नेणारे कार्यकर्ते घडावेत हा विचार मनात येतो. हा प्रकल्प काही महिन्यात पूर्ण होईल. गाड्यांचे पार्किंगसाठी शेडची सुविधा केली. आपल्याला माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.